<laughs> मंगळसूत्र हाय. वेळ दिसत नाही पण भरपूर काही दाखवून देते. सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही आता म्हणाल की कशाची हे धावपळ चालू आहे आणि काय एकाएकी गंजच काढायला लागली आहे. तर आपण काल जे चिप्स पाडून ठेवले होते ते आज शिजवायचे आहे. मग आपल्या घरी जो इसरा असतो तर अशाच वेळी कामाला येते. तर हा गंज माझ्या लग्नातला आहे, नाव नाही दिसत, रोशन शेळके करून प्रतीक्षाताईचा प्रेम भेट. रोशन शेळके म्हणजे माझ्या मम्मीची बहीण, त्यांनी घेतलेला गंज ह्या. आणि एवढा मोठा असा गंज आहे तरी पण कामात येते, भरपूर कामात येते. असे मग आपल्याला वाटतं की मोठे मोठे गंज कोणत्या कामात येते, पण आपल्या घरी जे असते ना तर त्याचं महत्त्व अशाच वेळी समजते, रोज नाही येत. म्हणून आपल्याला असं वाटते की मोठे गंज कोणत्या कामात येते. आधी गंजाला मी निरम्याने पास घेतली. कोणी निरमा आणि राखळ मिसळवतात आणि कोणी तर निरमा आणि आपलं खायचं जे तेल असते ते पण घेतात सोयाबीनचं. तर मी फक्त नुसत्या निरम्यानेच आणि पाण्याने वगैरे अशी साधी आपली पास घेतली आणि लवकर पण निघते ही आपली निरम्याची पास. तेल टाकल्यानं कसं तेल असं चिकट असते, म्हणून मला तरी असं वाटते की ती पास असं खूप घासताना वगैरे निघत नाही आणि चिकटल्यावानी होते. तुम्ही नक्की कशाने गंजाला पास घेता नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर आता हे जे चिप्स आहे रात्रभर तुटीच्या पाण्यात आपण ठेवलेले होते, तर ते आता मी आपल्या चांगल्या पाण्यातून नळाचं पाणी भरलेलं होतं तर त्या पाण्यातून आधी छान असं धुवून घेते आहे पूर्ण. कसे चार पाच चार पाच चिप्स असे चिपकून चिपकून वगैरे असतात, तर ते आधी मी असे सुटे करते आहे आणि त्यानंतर मी स्वच्छ धुवून गंजात टाकले. त्यानंतर हे आपल्याला जास्त शिजवायचेच नसते आलू. तर तुम्हाला नक्की माहिती असेल, आधीचा व्हिडिओ पाहिला असेल तर मी याचं म्हणजे एक ट्रिक सांगितली की काय काय केल्याने लवकर जळते आणि आलू कोणत्या पद्धतीमध्ये शिजवले तर व्यवस्थित होते. नक्की आधीचा व्हिडिओ चेकआउट करा. तर म्हणून हे मी एक वाफ येऊ देईल फक्त आणि त्यानंतर या झाऱ्याने, कारण गंज काही उचलता येत नव्हता, त्यामुळे मला या झाऱ्याने आधी अर्धे चिप्स बाहेर काढावे लागले आणि त्यानंतर मग मी गंज खाली घेतला आणि त्यानंतर टोपल्यात टाकलं.
हो.
तर आता मी इकडे चिप्स वाळू टाकत आहे आणि ओवीने पहा किती दूर दूर चिप्स वाळू टाकले. एवढं जर दूर दूर चिप्स वाळू टाकेल ना तर बेडशीटच पुरणार नाही. आणि आधीपेक्षा हे तर आता भरपूर आहे, म्हणजे जास्ती चिप्स आहे. तर आम्ही इकडे दुसरा कपडा पण आणलेला आहे, जेणे की एखाद्या याच्यावर जर नाही पुरले तर आम्ही याच्यावर पण टाकू. तर चिप्स पाडणं, चिप्स शिलणं तेवढं म्हणजे पटापट होते, पण तेवढं शिजवणं पण पटापट होऊन जाते, पण असं वाळू टाकणं होत नाही, कारण की एक एक पान हातात घेऊन असं वाळू टाकावं लागते म्हणून. आणि एखादी जर हे थंडे झाले ना तर आणखी असे एकाला एक चिपकते, म्हणून हे गरम गरमच वाळू टाकलेलं बरं राहते. तर तुमचे नक्की चिप्स करून झाले की नाही, उन्हाळी कामं झाले की नाही, नक्कीच सांगा कमेंट बॉक्समध्ये.
चला आधी हे पटापट चिप्स वाळू टाकून देऊ, कारण की आता जरी 8:30 वाजलेले आहे तरी पण मग भरपूर अशी ऊन होते आणि मग आता जसा घाम येऊ राहिला. दिसत आहे चिप्स किती पांढरे पांढरे असे झालेले आहे. आणि त्यानंतर आता आपलं खाली आली आणि मला करायचे होते ते म्हणजे रावांनी ते मिरच्या आणून ठेवले होते दही मिरच्यासाठी. मला ना खरंच या ढोबरी मिरच्याची दही मिरची अजिबात आवडत नाही, माहिती नाही, म्हणजे ते आधीच तिखट नाही. अरे आपण म्हणजे न दह्यामध्ये मिसळवत आहे, त्यानंतर वाळवत आहे, वाळवल्यानंतर तळत आहे, म्हणजे काही ना काही म्हणजे न या ढोबरी मिरच्याला आधीच तिखट नाही आणि वरून आपण या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्याचं तिखट पूर्ण मेलेलं असतात. तर म्हणून मला तरी असं वाटतं की थोडे तिखट तरी पाहिजे मिरचे. तर जाऊ द्या, आता जे आणले आहे तेच आपण करावं लागणार आहे, कारण की आपण जर आपण काही बोललो त्यांच्या कामावर तर डायरेक्ट माणसं असे बोलतात ना की उद्यापासून तू जायचं आणि तू करायचं, त्याच्यापेक्षा न बोललेलं कामाचं. पण मला तरी असं वाटते की म्हणजे ना थोडे तिखट पाहिजे मिरची, म्हणजे खाताना तिखटपणा मिरच्याला राहायला पाहिजे. आणि हे ढोबरी मिरची आधीच तिखट नाही आणि त्यानंतर आपण या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्याचं पूर्णपणे तिखट मेलेलं असतात. कोणाला हे माझं म्हणणं पटलं. <laughs> तर चला इकडे आता मी हे मिरचे फक्त साधेच दही मिरचे करत आहे, यामध्ये काही मसाला वगैरे काहीच असं बनवलेलं नाही आहे, फक्त मीठ टाकलं आणि जे दही होतं, दही भरपूर आहे पण खाली असं बसलेलं आहे आणि थोड्या थोड्या वेळात मी असं पलटवू पलटवू करणार आहे, म्हणजे उन्हामध्ये ठेवल्यानंतरसुद्धा. तर आता वाजलेले आहे 5 आणि चिप्स घे आपले वाळलेले आहे आणि एवढे पांढरे शुभ्र चिप्स झाले की खूप छान. आणि त्यानंतर आता जायचं आहे मला. 2 दिवस झाले असं होतं की गाठी द्यायचे गाठी द्यायचे, बट ते काही होत नव्हतं. तर एक रिदूला आणि एक प्रियांशीला. तर आता आधी रिदूकडे जाते आणि मग नंतर प्रियांशीकडे जाते, गाठी देऊन येते. बांधायचं नाही का? कुठलं? असं धरायला लागते ना. <laughs> मंगळसूत्र हाय कर. काय खाऊ राहिला तू? काय खाताय? काय रे? तुला माहिती आहे ना? सांग.
साबुदाण्याचे पापड.
हां, हे सांग मग आता. सांग, हे काय आहे?
गाठी.
तुम्हाला मिळाली का म्हणा गाठी?
तुम्हाला मिळाली नाही म्हणा.
मिळाली मिळाली, ये इकडे.
नाही नाही नाही.
उत्तर उत्तर नाही मिळणार आहे. सांगा म्हणा मग, आम्हाला सांगा म्हणा म्हण.
आम्हाला सांगा.
कमेंट बॉक्समध्ये.
कमेंट बॉक्समध्ये.
तर ही आहे प्रियांशी आणि प्रियांशी म्हणजे आमच्या देराची मुलगी आहे. आणि आपल्याकडे प्रथा आहेत ना की होळी म्हणजे धुलिवंदन वगैरे झाल्यानंतर आपण गाठी वगैरे देतो. छोट्या मुलांना तर आपण आवर्जून देतो. तर म्हणूनच नीलू आणि मी इकडे आलेली आहे आणि जवळच घर आहे, म्हणजे आमच्या घराच्या जवळच.
आतमध्ये राहू दे त्याला बाहेर.
लाईन गेली आहे का?
लाईन गेली ना.
कधी गेली?
आताच गेली.
हो का? आम्ही घरून आलो तर लाईन होती बा म्हटलं. ए पोरी, दे तिला गाठी दे.
बसा ना आतमध्ये.
ही आहे प्रिया, म्हणजे आमची जाऊबाई, आणि तिने सासूबाईसाठी साडी घेतली आणि ती साडी दाखवत होती आम्हाला. खूप छान साडी होती, असा तेलकट कलर होता, खूप छान असा बैगनी कलरमधून. आणि म्हणजे लाईट नव्हता ना, लाईन नव्हती, तर त्यामुळे मी मोबाईलच्या टॉर्चमध्ये तो थोडा फिकट दिसत आहे, पण बैगनी कलरमधून आहे, गुलाबी राणी कलरसारखा. आणि त्यानंतर काठ पण तिचे खूप छान ब्रॉड होते आणि 500 रुपयामध्ये साडी किती छान परवडली, वाटत नाही ना 500मध्ये आहे म्हणून. आणि धूपछाव कलर आहे तिला, म्हणजे असा जांभळा धूपछाव कलरमधून कलर येत आहे.
ते घालतच नाही गळ्यात.
अरे आपल्याच घरात का? प्रियांशीला दे.
हे गळ्यात घालतच नाही. हो, तुझी दिली ना, दीदीला दिली ना, बाबाला ते गळ्यात घाल.
दे, दीदीला दे, दीदीला दे. आपल्या घरी आहे.
देऊन दे. घे ग दीदी, माझ्याकडून तुला गिफ्ट म्हणा.
हे आंबा काही खूप जण ह्या झाडाचे असं.
माझ्याकडून गिफ्ट घे. सर्दी झाली तिला. खूपच आईस्क्रीम खाल्ली ना काय?
तर आता इकडे माझा विचार झाला की आपले भरले मिरचे करावे म्हणून. आणि ते भाजून घेतले, जास्ती नाही भाजले आणि थोडे कमी पण नाही भाजले, काहीतरी थोडंसं भाजलं म्हणून भाजलं, कारण की मिरच्यामध्ये तर आपला हा मसाला शिजणार आहेच. आणि इकडे डाळव्या आहे आपलं, म्हणजे कोणी चण्याचा डाळव्या बोलतील तर तेच. तर हा जो डाळव्या आहे, डाळव्या आणि शेंगदाणे, तर हे भाजून थोडं बारीक करून त्याच्यात तिखट मीठ टाकून आपण हे असे चिरून ठेवलेले आहे ढोबरी मिरची, तर यामध्ये असं भरणार आहेच मसाला. पहिल्यांदा करत आहे, युक्ती अशी सुचली की करावा म्हणून असं काहीतरी. आणि इकडे खिचडी आहे आणि बेसनाची इकडे तयारी केली आहे आणि म्हणूनच आपले भरले मिरची करायचा विचार केला आज मी. आणि हे जे सांबार आहे तर असा पाण्यात टाकून ठेवते, म्हणजे जे काही आपली माती आहे ते खाली बुडावर जाऊन बसते बघा. आता आपले सण इकडून चालू झाले आणि भरपूर असे सणच सण आहे. तर इकडे किराणा वगैरे जे आणला होता तर त्यामध्ये भरपूर दिवस झाले. ही जी विलायची आणली ती काही बारीक करणं काही लक्षात राहतच नव्हती, होतच नव्हतं. तर आता होळीच्या वेळेस पुरण झालं तर ते राहिलेला जो होता संपला. आणि आता हे जे विलायची आहे ते थोडीशी कडक येण्यासाठी म्हणून थोडी हलकी हलकी भाजून घेतली मी. आणि त्यानंतर मिक्सरवर 2 चमच साखर टाकून पूर्ण बारीक करून घेतली, कारण विलायची जास्त होती, साखर थोडी कमी टाका जर विलायची कमी असेल तर. आणि त्यानंतर अशा आपल्या या छोट्याशा बॉटलमध्ये एक बॉटल कापून मी अशा प्रकारे भरते, म्हणजे जे की सांडत नाही म्हणून. त्यानंतर विलायचीची पूड आहे तर अशा प्रकारे मी इकडे नेहमी करून ठेवते, म्हणजे थोडी विलायची 4-5 विलायच्या बाहेर काढून ठेवते, कदाचित कधी लागेल म्हणून. आणि त्यानंतर अशी विलायचीचा पूड मी करून ठेवते नेहमीच. पण कसं होते की आपला कधी सण असला आणि खूप वेळ आधी आपला जाते कामामध्ये आणि त्यामध्ये पण आपण विलायची आपण बारीक करत बसतो. तर हे एक खूप छान आहे की आपला वेळ वाचते आणि घेतली पटकन थोडीशी पावडर आपण कोणत्याही गोड पदार्थामध्ये पटकन टाकू शकतो. मिरच्यासाठी मसाला करायचा होता आपल्याला, जे की म्हणजे शेंगदाणे आणि दालिया थोडासा भाजून मी बारीक करून घेतला. बघा, अशा दाणे दाणे असा बारीक करायचा आपल्याला, म्हणजे खूप असा एकदम असा प्लेन चोपडा नाही करायचा आहे, म्हणजे असं रफ करायचा आहे. आणि त्या मसाल्यामध्ये आपण म्हणजे मसाला तयार करत आहे, त्याच्यामध्ये आपण थोडीशी धनिया पावडर, हळद, तिखट, मीठ, सांबार आणि थोडं तेल टाका. दाळेल असेल तर खूप चांगलं, म्हणजे गरम तेल. आणि त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताने तुम्ही जशा म्हणजे तुम्हाला सोपं भरता येईल तर त्या प्रकारे मी इकडे असं भरून घेते, चमच्यानेच भरलं. आणि त्यानंतर एवढे आता मिरची बाकी आहे, तर हे आता सर्व मिरची मी इकडे तयार केले. बघा, खूप छान असे पोट फोडून मी त्यामध्ये मिरच्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे. कढईमध्ये थोडं तेलामध्ये आपल्याला हे भाजून घ्यायचे आणि थोडेसे अर्धे शिजेपर्यंतच भाजायचे आहे. आणि त्यानंतर आपण लिंबू पिळायचं आहे. लिंबू पिळल्यानंतर वरून मीठ टाकायचं आणि छान अशा प्रकारे मिरची घोराडून घ्यायचं आणि खूप छान खायला उन्हाळ्यामध्ये खूप छान टेस्टी लागेल. एकदा तरी नक्की करून बघा. चला मग याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thanks to for watching my video. Bye.